चे पहिले सुरू यायला लागली माहेरला म्हणून आम्ही बघा डेकोरेशन कसं केलेलं आहे. ही बघा असंच ही असेच
इथून ठेवता आम्हाला पैसे.
बघा. ही परत आमची दीदी इथं पाटावर बसणार आणि इथं
साहेब तुमच्यासाठीच वाजली.
ही असं पण केलेलं आहे, आल्या आल्या ओवाळायचं, उतरून फेकायचं. आणि ही इकडं साईबाबा आमची माळची तयारी करून ठेवली आमची दीदी. आणि इकडं फटाके लावायला सुरू आहे.
ठीक आहे, मध्ये चला.
ही बघा सगळा. ए माऊली मध्ये चल.
गाडी नाही.
चल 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 मध्ये
बघा ही
ए, मध्ये चला ना, फटाके उडते.
चला मध्ये चला चला. ए पोळ्या चला.
ही बघा आली आमची दीदी ह्या गाडीत आहे.
लावली बाई.
ही बघा सगळे थांबलेले तिच्यासाठी.
आंबड्या अंगठी दे ना दोन मिनिटं ओवाळायला तुझ्या हातात असली तर. कसलं कुठे ही इथं.
इथं ठेवले. ही बघा आलेली
इकडे घ्या गा, इकडं उजाळ्यामध्ये या, इथं इथं या आणि घ्या ताई तुकडा इकडं तोंड करा सॉरी.
इथं समोर घ्या ना. दमानी पाहुणीबाई दमानी.
लोक म्हणते इलेक्शन चालू झालं काय, कॉर्नर बैठक आहे काय?
पाहुणीबाईचा पाहुणचार सुरू आहे इकडं.
ए, नजर काढ देवा तुझ्या हातानच माझी.
परवासाने बोर झालेले आहेत पाहुणीबाई. पाहुणीबाई पर परवास कसा झाला?
अंगावर टाक गणू.
छान झाला, मस्त झाला बघा नवरीबाईचा परवास.
थोडं ओवाळाय.
ए, फुलं टाका तिच्या अंगावर.
ए फुलं टाक माऊली, फुलं टाक, फुलं टाका.
देवी आली देवी.
इवा, इवा, तिकडून मागून घेऊन या. झालं तरी मग.
ए पापे ए
ए असं धर बाबा मोबाईल, असं धर ना मोबाईल.
शिवड्या आजीला बोलव ना तुझ्या.
शिवड्या सरक बाजूला एक मिनिट.
लाग नाही लय वेळ त्यांना.
शिवड्या पाय कर.
बॅग पाठीमागून घेऊन ये ना.
कोण राहिले का का नाही का?
काय आत्याबाई ओ वाळायला तिकडं. फोटो मध्ये निघतात निघतात.
रुद्र्या सोड नका गं.
हो.
दिसना म्हणूनच म्हणाले मी.
ही बघा दोन नंबरच्या आत्याबाई इथं.
लयच आवाज बारीक काढ.
नवरीबाईचं किती छान स्वागत आहे इथं.
अगं ववाळ ना.
पेढा खाऊ घाला. खाला खाला, लय गोड खाऊ नका, उलट ताण.
आवल असते आवल.
हे मोठ्या आत्याबाई इथं.
चप्पल कुठे गेलं मग? होय चप्पल.
चप्पल इथं असं ना.
हो, मी म्हणलं माझीच आहे काय की.
काय गाड्या त्याला तर बाईला बोलव की.
ताईला तर सांगा कोणी आता नाही ओवाळ.
चांदीच्या ताटात चांदीच्या ताटात सोन्याची सुरुवात, हर्षवर्धनचं नाव घेण्यास करते मी सुरुवात.
ए मटणाचा रस्सा.
वाव,
थांब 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 थांब.
शिकवले.
ये.
पदर आवरून ये बर का.
थांबा, आशू, आली बी नाही तू. पाय बसून सुरू कर.
उजवा पाय,
दमाने ये, दमाने ये.
उजवा पाय ठेवा
उजवा पाय, उजवा पाय.
दीदी, उजवा पाय ठेवा.
आशू, ठेव पटकन, त्याच्यावर पाय ठेव. हा. हा, ठेव.
हळू इकडं टॉन.
घाबरू नको. हा, चला. बाबा, व्हिडिओ सुरू झाला नव्हता. खरंच का?
आम्ही काय ग?
खरं.
झालाय.
बघा,
झालाच नाही, नाही झाला. It's okay, it's okay, it's okay.
ही आमच्या दीदीचं असं स्वागताची आम्ही तयारी केली ती.
गोल्या साईडला सर बा.
आणि ही पूर्ण तिच्या छोट्या बहिणीने केलं तर बरं का, अशी तयारी.
छोटी बाई.
छोटी बहीण.
व्हिडिओ झाला नाही, त्याच्यात झाला नाही.
थांबा.
काय काय डबल डबल
परत तुला जावं वाटतंय. थोडीशीच खाऊ घाल.
थोडीच.
दिदे वाटी खाची.
छान झाली का?
बासुंदी खाल्ल्या दोन दोन वाटी एका.
इथे चार चार वाटे बसले.
थांबा, ए थांब. पाहुणचार कसा वाटला? छान वाटला ना?
वाटी खाची म्हणलं.
चला मम्मी, एक आपल्याला ठेव.
बघा, ही असं इकडंच सगळे आलेले होतो आम्ही. हो का ही
हे मी ठेवले.
दिसायलात का? अय, इकडे बघा.
माझी सिस्टर आल्याबद्दल मी आज खुश आहे.
कुठं जाती की टायमाला खाऊ घालायचं.
फोनवर बोलत होती.
चालू तिथून घेती बाय, तिथून घेती.
भाई सिंदूर. दिव्यात जळून.
सिंदूर लावला का म्हणायली ती.
काय म्हणतात रे वाजी नाही लागली ना. हम्म, घेतली. सरका.
घंटाभर झालं येऊन थांबले म्हणून.
पोळण बर का दमानी.
वाढ झाली आहे.